मोईन पटेलच्या कुस्तीसाठी धर्मराज पाटील सर यांच्यातर्फे 1000 रुपयाचं बक्षीस, युवराज राऊत सर यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस. कुस्ती पहा, प्रेक्षकाचं पाठबळ असतंय, कारण मामाच्या लोकप्रियतेची त्याला फार काळजी घ्यावी लागते. सन्मान्य उद्योगपती तुकाराम मराळ साहेब विद्येच्या माहेरघरातून रोकडा देवीच्या यात्रेला वर्षातून एकदा माणसं येतात आणि यात्रेला आल्यानंतर मनमुराद कुस्तीचा आनंद घेतात, गावात रमतात ही माणसं. मराळ साहेबांनी कॉमिटीचं कौतुक करून 200 रुपये दिलेले आहेत. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. दत्तात्रय टिपे यांच्यातर्फे मोईनच्या कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. राऊत सर, घ्या ते बक्षीस. सन्मान्य किसन राऊत, बरोबर का? डेप्युटी सरपंच ग्रामपंचायत सापटणे यांच्यातर्फे कॉमिटीचं कौतुक करून 100 रुपयाचं बक्षीस मला दिलेलं आहे. आणि मोईनच्या कुस्तीसाठी 500 रुपयाचं बक्षीस किसन राऊत, डेप्युटी सरपंच सापटणे ग्रामपंचायत. हमाल पंचायतीचे अध्यक्ष माजी पंचायत समिती सदस्य सुरेशभाऊ बागल यांच्यातर्फे कुस्ती कमिटीचे कौतुक करून मला 200 रुपये दिलेले आहेत. आणि मोईनच्या कुस्तीला 1000 रुपये. राऊत सर, हे घ्या. फार मोठी रिस्क आहे. कोण विजय होतोय हे माहित नाही. मोईन होतोय की दत्ता होतोय. योगेश पैलवान, ही रिस्क आहे, कारण मोईनवरती प्रेम करणारा वर्ग आहे या भागामध्ये, काझी फॅमिलीवरती प्रेम करणारा एक वर्ग आहे आणि दत्ता बोडरे तो गरिबीतला पोरगा आहे, पण आज मोईनच्या गावात येऊन त्याचा आव्हान स्वीकारलेला आहे. माना की तो शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी है, तुम्हारे जंगल में आके ठोक देंगे. मोईन म्हणतोय, बातें बनाना छोड़ दे, पंजा लड़ा के देख. आणि तिकडे रवींद्र.